ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक अठ्ठावीस हिंगणे जनता वसाहत परिसरामध्ये उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला नागरिकांचा, विशेषतः युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या प्रचार रॅलीसाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसेच राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपच्या घोषणा, झेंडे आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष, जोश यामुळे संपूर्ण परिसर भाजपमय झाल्याचे चित्र बघायला मिळालंय. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील भाजपचे अधिकृत उमेदवार माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, वृषाली रिठे, मनीषा बोडके आणि विनया बोहुलीकर यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये शेकडो दुचाकीस्वार सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भाजपच्या विकास कामांचा आढावा घेत प्रभागामध्ये भाजपचाच विजय होणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधनं भाजपचा निकाल चार शून्य असा लागेल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. या भव्य अशा बाईक रॅलीमुळे प्रभागामध्ये भाजपच्या प्रचाराला नवं बळ मिळालं आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपनं आघाडी घेतल्याचं स्पष्टपणे दिसतंय.
सांगतो, संपूर्ण पुण्यामध्ये <clears throat> मी आता सगळीकडे फिरतोय, प्रचंड सकारात्मक प्रतिसाद सगळीकडे मिळतोय आणि मला विश्वास आहे की गेले पाच वर्ष जे भारतीय जनता पार्टी म्हणून महापालिकेत आम्ही केलेलं काम, देवेंद्रजींचं राज्यातलं सरकार, केंद्रातलं मोदीजींचं सरकार जे काम केलंय आणि पुण्यासाठीचं जे योगदान आहे, मेट्रो आहे, नदीचे प्रकल्प आहेत, बसेस आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, मोठे इन्फ्रास्ट्रक्चरची प्रकल्प पूर्ण झाले पुण्यामध्ये. हे सगळं पाहता मागच्या वेळेला जे आम्ही वचननामा पुणेकरांना दिला की आम्ही जे काय काम करतोय, काय करू निवडून दिलं, ते आम्ही केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांचा विश्वास संपादन करण्यात आम्ही यशस्वी झालोय. आम्ही आज तुम्हाला सांगतो की या सगळ्या मागच्या मोदी सरकार असेल, राज्य सरकार, महापालिका, ट्रिपल इंजिनच्या या सगळ्या सरकारमध्ये पुणेकरांना त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही नक्की केले. त्यामुळे मला विश्वास आहे कोणी किती वल्गना केल्या, किती विकासाच्या बाता मारल्या, ते मी तुम्हाला सांगतो, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा महापौर पुण्यामध्ये होईल. अठ्ठावीसचं, छत्तीसचं नाही चाललंय, अठ्ठावीसचं चाललंय. अठ्ठावीस मध्ये आमचे दादा जगताप, आमच्या रिठेताई, भौलीकरताई आणि आमच्या बोडकेताई हे चारही पॅनल आमचं चार शून्यनं निवडून येईल.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.